आपण येत्या दोन दिवसात नवीन वर्ष सुरू होणार आहे, कशा प्रकारे नागरिकांना शुभेच्छा द्याल?
दोन हजार पंचवीस या नववर्षाच्या शुभेच्छा देताना मला निश्चितपणे आनंद वाटेल की नव्या पर्वाला सुरुवात होते. राज्यामध्ये एक वेगळं परिवर्तन झालंय आणि त्या परिवर्तनाची माझ्या मुरबाड मतदारसंघातून सुद्धा सगळ्या नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करून पाचव्यांदा मला विधानसभेत पाठवलंय. एक विकासाची दृष्टी ठेवून या जनतेने जो विश्वास टाकलेला आहे तो निश्चितपणे विकासाच्या दृष्टीने या नवीन वर्षात ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, या बदलापूर शहराला असेल, मुरबाड मतदारसंघाला असेल, एक चांगल्या विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जाण्याचा निश्चित प्रयत्न राहील. मी मनापासून माझ्या नागरिकांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि मनापासून स्वागत करतोय नवीन वर्षाचं.
अ, नवीन वर्षी प्रत्येक जण नवीन संकल्प करतो. यंदा बदलापूरकर असतील किंवा मुरबाडकर असतील, काय नवीन संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात केली पाहिजे?
खरं म्हणजे बदलापूरला जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सध्या लोकसंख्या बदलापूरची एवढी मोठ्या प्रमाणात वाढते, त्या लोकसंख्येचा विचार करताना पाणी पुरवठा हा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे. ती लवकरात लवकर कार्यान्वित करणं मंजूर झालेली आहे आणि तिला दिशा देणं हे महत्त्वाचा पहिला टप्पा आपण या वर्षात घेतो. त्याचबरोबर मेट्रोचा प्रकल्प हा त्या माध्यमातून लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न करतोय आपण. आणि तिसरं महत्त्वाचं, वाशी ते बदलापूर वीस मिनिटांमध्ये वाशीला जाण्यासाठी एक नवीन मार्ग टाकलाय आपण आणि त्याचा लवकर निविदा टाकून ते काम सुरू व्हावं, असे चांगले प्रकल्प घेऊन बदलापूर शहराला नवीन दिशा देण्याचा जो प्रकल्प आहे त्याला प्रथम प्राधान्य देणार.